कोकरूड तालुका शिराळा येथे डोंगरी विभागाचे शिल्पकार, माजी विधान परिषद सभापती स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण गोरक्षनाथ मठाचे मठाधिपती पीर पारसनाथ महाराज यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार सत्यजित देशमुख, भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, मंत्रालय माजी सचिव नानासाहेब पाटील, फत्तेसिंगराव देशमुख, संपतराव देशमुख, रेणुकादेवी देशमुख, हणमंतराव पाटील, जयराज पाटील, सुखदेव पाटील, पैलवान अशोकराव पाटील, रणजितसिंह नाईक, पृथ्वी नाईक, केदार नलवडे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार देशमुख म्हणाले, शिवाजीराव देशमुख केसरी वृत्तसेवा शिराळा कोकरूड तालुका शिराळा येथे डोंगरी विभागाचे शिल्पकार, माजी विधान परिषद सभापती स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण गोरक्षनाथ मठाचे मठाधिपती पीर पारसनाथ महाराज यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार सत्यजित देशमुख, भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, मंत्रालय माजी सचिव नानासाहेब पाटील, फत्तेसिंगराव देशमुख, संपतराव देशमुख, रेणुकादेवी देशमुख, हणमंतराव पाटील, जयराज पाटील, सुखदेव पाटील, पैलवान अशोकराव पाटील, रणजितसिंह नाईक, पृथ्वी नाईक, केदार नलवडे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार देशमुख म्हणाले, शिवाजीराव देशमुख माजी मंत्रालय सचिव नानासाहेब पाटील म्हणाले, महाराष्ट्राच्या राजकारणातील एक आदर्श व्यक्तिमत्व, उत्तम प्रशासक म्हणून स्वर्गीय देशमुख यांच्याकडे सबंध महाराष्ट्र पाहत होता. त्यांच्या नावाने होणाऱ्या स्मारकामध्ये त्यांच्या कार्याचा आढावा मांडला जावा. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब पाटील, विकास नांगरे, विकास देशमुख, विश्वप्रताप नाईक, गोविंद माने, बाजीराव शेडगे, भोजराज घोरपडे, प्रतापराव यादव, सम्राटसिंह शिंदे, हेमंत कुरळे, अनिल देशमुख, सुजित देशमुख, कीर्ती पाटील, आनंदराव दे पाटील, भाजप तालुका अध्यक्ष सत्यजित पाटील, भाजप शहराध्यक्ष कुलदीप निकम, अंकुश नांगरे, मोहन पाटील, सुदाम पाटील, सुनील पाटील आदी उपस्थित होते. जनतेचा आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.
साहेबांचं नाव निश्चितपणे तुम्हाला घ्यायला लागेल. डोंगरी भाग असेल, पश्चिम घाट विकास योजनेच्या माध्यमातून असणारं केलेलं काम असेल, आज जे वैधानिक विकास महामंडळ आहे त्या वैधानिक विकास महामंडळाची रचना होऊ नये, का त्यामध्ये महाराष्ट्राचा विभागवार खूप मोठ्या पद्धतीनं स्पर्धा चालू होईल हे सांगणारी दोन मंडळी होती, ते म्हणजे शंकरराव चव्हाण साहेब आणि शिवाराव देशमुख साहेब. आणि हे सगळं आम्हाला नशिबानं बघायला मिळालं. तुम्हाला सुद्धा सम्राट सांगणं गरजेचं आहे की एक काळ असा होता की मुख्यमंत्र्यांचा फोन, म्हणजे मी स्वतः अनुभवलेला आहे, सुधाकर नाईक साहेब आणि देशमुख साहेब असे बसले होते आणि मला आमच्या आईने सांगितलं की तू चहा घेऊन जा. मी चहा घेऊन गेलो. नाईक साहेबांचा फोन कुणाला तरी चालला होता की मी सुधाकर नाईक बोलतोय, मी सांग.